नमो बुद्धाय, जय भीम. फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ मुंबई या मंडळाच्या वतीने एकोणसत्तराव्या वर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त बौद्ध बुद्ध पूजापाठ, सेव सेवानिवृत्तांचा सत्कार समारंभ, गुणवंत व पदवीधर विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रम आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ मुंबई यांच्या वतीने नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष प्रदीप जाधव, उपाध्यक्ष कुणाल कदम, सरचिटणीस अरुण जाधव, उपचिटणीस प्रमोद जाधव, खजिनदार संदीप जाधव, कार्याध्यक्ष शैलेंद्र जाधव, संघटक जगदीश जाधव, हिशोब तपासनीस विनय कदम, रवींद्र जाधव, राजेंद्र जाधव, प्रमुख सल्लागार पंढरी जाधव, संघर्ष जाधव, महेंद्र कदम, रामचंद्र कदम, विजय जाधव, संतोष जाधव, ॲडव्होकेट वर्षा जाधव, कार्यक्रम व्यवस्था अल्पेश जाधव, कुंदन जाधव, वि विनय कदम, रवींद्र जाधव, सदस्य अनिल कांबळे, अ, अनिल कासले, देवेंद्र जाधव, तुषार जाधव, संतोष जाधव, भरत जाधव, सचिन जाधव, अनिल जाधव, तुषार कदम, पुरुषोत्तम जाधव, अक्षय कदम, आकाश जाधव, प्रतीक जाधव, दिनेश जाधव, कल्पेशा जाधव, आनंद जाधव, दयानंद जाधव, बंटी जाधव, महिला मंडळ अध्यक्षा प्रियांका जाधव, सेक्रेटरी ॲडव्होकेट वर्षा जाधव, खजिनदार रुचिरा जाधव, हिशेब तपासणी शरयू राजें शरयू जाधव, नीता जाधव, मुख्य सल्लागार ज्योती सतीश तांबे, शीतल संघर्ष जाधव, कार्याध्यक्ष रंजना रवींद्र जाधव, सदस्य संपूर्ण महिला मंडळ. त्याचप्रमाणे महिला मंडळ सदस्य प्रज्ञा पंढरी जाधव, प्राजक्ता जाधव आदी महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फोंडाघाट बौद्ध विकास मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्त फोंडाघाट बौद्ध विकास मंडळाचे सभासद, कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, त्याचप्रमाणे महिला मंडळ कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, शालेय विद्यार्थी, सेवानिवृत्त सभासद आदींसह मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला महिला बंधू भगिनींनी मोठी उपस्थिती लावली होती. यावेळी प्रत्येक सभासदाला सन्मानपूर्वक गिफ्ट वाटप करण्यात आले. कार्यक्रम अत्यंत देखण्या पद्धतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमामध्ये सेवानिवृत्तांचा सत्कार करण्यात आला, गुणवंत व पदवीधर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला, सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. अशा पद्धतीनं फोंडाघाट बौद्ध विकास मंडळाच्या वतीने एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे सभासदांनी प्रतिसाद लावला आणि हा कार्यक्रम दिवसभरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने स्नेहभोजनाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्नेहभोजनही सर्वांनी एकत्रित बसून स्नेहभोजनाचा लाभ घेतला. अनेक गावावरून माहेरवासनी सुद्धा निमंत्रित करण्यात आल्या होत्या आणि त्यासुद्धा मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्याने कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोठी मेहनत घेतली होती आणि विशेष करून महिला भगिनीही या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केलेला हा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ मुंबई यांच्या वतीने आयोजित केला जातो आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने विचारांची देवाणघेवाण या निमित्ताने केली जाते. सभासद एकमेकांना शुभेच्छा देतात आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आपल्या हक्काचं आपलं चॅनेल. फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ मुंबई यांच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्त भारतीय जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. दरम्यान सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा, महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल यावेळी मंडळाच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते तानाजी कांबळे यांचा शानदार सत्कार करण्यात आला. अविरत सेवेची सुमारे पस्तीस वर्ष ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे हे पत्रकारिता आणि श- सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या कार्याची दखल घेऊन दहा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव केला आहे. फोंडाघाट बौद्ध विकास मंडळाच्या वतीने यावेळी ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण तानाजी कांबळे आणि त्यांच्या पत्नी आरती तानाजी कांबळे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन फोंडाघाट बौद्ध विकास मंडळाच्या वतीने शानदार सत्कार करण्यात आला. यावेळी पूज्य भंते रेवत बोधी हे सुद्धा उपस्थित होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ मुंबई या मंडळाच्या वतीने महाराष्ट्र शासनाने आपल्याला समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव केला, त्याबद्दल जो सत्कार करण्यात आला त्याबद्दल समाजभूषण तानाजी कांबळे यांनी फोंडाघाट बौद्ध विकास मंडळाचे कृतज्ञतापूर्वक आभार मानले आहेत. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. आपल्या मोबाईलवर Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा.